ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोनेवाडी खटल्यातील चौघांना जामीन मंजूर. बेळगाव महापालिकेसमोर कन्नड संघटनांनी लाल पिवळा ध्वज फडकवण्याचा निषेधार्थ कोनेवाडी, जिल्हा बेळगाव येथे भगवा ध्वज फडकवून जय महाराष्ट्र अशी घोषणा दिली. तसेच मराठी आणि कन्नड भाषिकांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप झाला होता. या प्रकरणाच्या खटल्यातील वॉरंट जारी केलेल्या 5 जणांपैकी शिवसेना नेते विजय देवणे यांना यापूर्वी जामीन मंजूर झाला आहे. आता उर्वरित चौघांना शुक्रवारी 18 रोजी जामीन मंजूर झाला आहे.
4 वर्षापूर्वी बेळगाव महानगरपालिकेसमोर कन्नड संघटनांकडून बेकायदेशीररित्या लाल पिवळा ध्वज फडकवण्यात आला होता. बेळगाव महानगरपालिकेसमोर लाल पिवळा फडकवण्याच्या कृतीचा निषेध करण्यासाठी कोल्हापूर येथील शिवसेनेचे विजय देवणे यांनी 21 जानेवारी 2021 रोजी आपल्या सहकाऱ्यांसह बेळगाव तालुक्यातील कोनेवाडी गावात छुप्या मार्गाने दाखल झाले. तेथे त्यांनी कन्नड ध्वजाच्या विरोधात भगवा ध्वज फडकावून जय महाराष्ट्राच्या घोषणा दिल्या. आपल्या या कृतीचे फोटो व व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केले. त्यांची ही कृती म्हणजे कन्नड आणि मराठी भाषेमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचा ठपका ठेवत पोलिसांनी विजय देवणे आणि चौघांवर गुन्हा दाखल करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. या खटल्याची सुनावणी बेळगाव चौथे JMFC न्यायालयात सुरू असून सुनावणीला सातत्याने गैरहजर राहत असल्याबद्दल न्यायालयाने विजय देवणे यांच्यासह 5 जणांविरुद्ध वॉरंट जाहीर केलं होतं. यापैकी गेल्या सोमवारी 7 जुलै रोजी विजय देवणे यांना जामीन मिळाला होता. त्यानंतर उर्वरित चौघेजण ॲडव्होकेट संतोष मळवेकर, संग्रामसिंह कुपेकर, प्राध्यापक सुनील शिंत्रे व जत्ती न्यायालयासमोर हजर झाल्यामुळे न्यायालयाने या चौघांनाही जामीन मंजूर केला आहे. आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट श्याम सुंदर पत्तार व ॲडव्होकेट हेमराज बेचेनावर यांनी काम पाहिलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
21 रोजी बेळगावमध्ये भगवा ध्वज फडकू नये म्हणून इथल्या सरकारने एक अध्यादेश काढला होता. त्याच अनुषंगानं आम्ही सीमावासी 21 तारखेला, 21 जानेवारी 2021ला याच्यामध्ये प्राध्यापक सुनील शिंत्रे, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, अमृत जत्ती यांच्यासह सीमा भागातले आजरा, चंदगड, गडहिंग्लज परिसरातले अनेक शिवभक्त आणि हिंदुत्ववादी लोक यांनी बेळगावमध्ये किंबहुना कर्नाटकामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु कर्नाटक शासनानं आम्हाला शिंदोळीच्या हद्दीवरती अडवलं आणि त्या ठिकाणी आम्ही गनिमी काव्याने पलीकडच्या बाजूनं बेळगावच्या हद्दीमध्ये कोनेवाडीच्या ग्रामपंचायतच्या दारामध्ये येऊन आम्ही भगवा ध्वज फडकवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देऊन आम्ही तिथून बाहेर पडलो. त्यानंतर कर्नाटक सरकारनं आमच्यावरती गुन्हे नोंद केले आणि ते गुन्हे नोंद झाल्यानंतर आम्हाला त्या तशा पद्धतीचा वॉरंट येऊन आज कोर्टामध्ये आम्हाला हजर केलं गेलं आणि हजर केल्यानंतर आमची आता ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. या कामी या परिसरातले आमचे नेते सन्मान्य रमाकांत दादा कोंडुस्कर यांचं फार मोठं सहकार्य आणि अनमोल मार्गदर्शन आम्हाला ह्या सगळ्या प्रक्रिया पार पडण्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. त्यांचे सहकारी ॲडव्होकेट पत्तार साहेब, त्यानंतर ॲडव्होकेट केम्पनावर साहेब, पेन्शनावर साहेब आणि ॲडव्होकेट नारायण कोंडुस्कर.